न्यू इंग्लिश शाळेजवळ स्लीपर कॉलनीजवळ युवकावर चाकूचा हल्ला करण्यात आला. भाजप युवा आघाडीतर्फे पोलिसांना निवेदनही करण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की, सोमवारी रात्री 11 ते 11:30 वाजताच्या दरम्यान दोन युवक गाई चोरून नेत असताना आढळून आल्याने सदर युवकाने गाई चोरट्यांना विचारले असता गोटमार करून चाकू हल्ला केला. या चाकू हल्ल्यात राम गणेश शेंद्रे राहणार वरुड हा जखमी झाला असून त्याला तातडीने ग्रामीण रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्याला पुढील उपचारासाठी अमरावती येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. सदर चोरट्या हल्लेखोरांना तातडीने अटक करण्यात यावी या मागणीचे निवेदन भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने पोलीस निरीक्षक संदीप चौगावकर यांना मंगळवारी दिनांक 31 मे रोजी देण्यात आले. यावेळी भाजपचे तालुका अध्यक्ष डॉक्टर निलेश बेलसरे, हेमंत मानकर, सुभाष काळबांडे, नितीन गुर्जर, राकेश रगडे यांच्यासह भाजपा युवा मोर्चाचे कार्यकर्ते प्रामुख्याने निवेदन देतेवेळी उपस्थित होते.
मैं 12:30 बजे बाहर आया रोड के, उधर से दो से तीन जन आए और बोलने लगे रामा चरांडे। फिर मैंने बोला भाई चरान नहीं पता मेरे को, तू ले ले वहाँ से, मेरे पास नहीं है। तो बोले गोरा पकड़ना है, बोले मेरा गोरा घूम गया, बोले गोरा ढूंढने आया, बोले मैं ठीक है भाई तेरा गोरा उधर रुका देख ले। फिर मैं पीछे पलटने लगा तो पीछे से मेरे ऊपर वार हुआ। फिर वार करने के बाद आगे एक जने ने सर पे वार करा, एक जन बोल रहा था बंदूक निकाल उसको मार देते जान से। फिर मैं जख्मी गिर, म्हणजे ये हो गया, ठंडा गिर गया।
संजय गारपवार, Vidarbha news, Warud.